प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये मुद्दाम हर्षवर्धन आता इकडे सईला सांगत असतो, तू कुणासारखी दिसतेस जा ना, तुझ्या बाबाला विचार जा, म्हणजे तू सावनी मम्मासारखी दिसतेस की तू त्याच्यासारखी दिसतेस, त्याची मुलगी आहेस ना, मग तू त्याच्यासारखीच दिसायला पाहिजेस ना. असं म्हटल्यावर ती सई बिचारी साधी बोळी आता इकडे सागरकडे येते आणि पप्पा मी कुणासारखी दिसते? यावर ती मुक्ताई तर मला सांगते आहे की मी सावनी मम्मासारखी दिसते, पण पप्पा मी तुझी मुलगी आहे ना, तर तू सांग ना मी तुझ्यासारखी पण दिसते ना. आता इकडे मात्र सागरच्या डोक्यामध्ये हर्षवर्धनने सांगितलेलं सगळं सगळं येतं आणि सागर चिडतो आणि म्हणतो, हे काय चाललंय, तुला हे सगळं तुझ्या डोक्यामध्ये कुणी भरवलं, काय बोलतेस तू सई? यावरती सई म्हणते, ते सावनी मम्मासोबत अंकल असतात ना, त्या अंकलनी मला विचारले, म्हणजे ते हर्ष काका, ते मला म्हणतायत की तू कुणासारखी दिसतेस, सांग ना पप्पा, सांग ना कुणासारखी दिसते मी. असं म्हणत सई आता बिचारी हे सगळं सागरच्या समोर विचारत असते. हर्षवर्धनला एक वेगळाच प्रकारचा आसुरी आनंद होत असतो. इकडे सावनी डोक्याला हात लावते, काय चाललंय हे तिला काही कळतच नसतं. हर्षवर्धन मात्र या सगळ्याची मजा घेत असतो. तोपर्यंत इकडे आता सागर फोन घेतो आणि त्याच वेळेला सागरने फोन घेतल्यावरती पुन्हा आता इकडे हर्ष तेच बोलायला लागतो. हर्ष सांगतो, बोल की तुझ्या लेकीला उत्तर दे, तुझी मुलगी तुझ्यासारखी का नाही दिसत? पण खरं सांगू का तर मी तुला चिडवायला फोन नाही केलाय सागर. एका बापाला खूप आता काळजी वाटायला लागले आपल्या लेकीची. हे बघ, मला ना खूप काळजी वाटते सईची, मला सईसाठी मी तुझ्या पुढे हात जोडून भीक मागतो. आत्तापर्यंत जेव्हा सई माझ्यासोबत राहत होती ना तेव्हा खरंच मला काही वाटलं नाही, पण ज्या वेळेला तू माझ्या सईला माझ्यापासून लांब घेऊन गेलास ना तेव्हा खरं बापाला समजलं की एका पोरीचं प्रेम काय असतं. मी तुला भांडायला किंवा कोणत्याही गोष्टीसाठी फोन नाही केला, मी हरलोय, मी कबूल करतो मी हरलोय, पण माझ्या सईसाठी तू न माझी सई मला परत दे, कारण एक बाप आणि मुलगी वेगळे राहू शकत नाही. आणि विचार कर ना, बायोलॉजिकली तिचे तुम्ही आई वडील कोणीही नाही आहात, मग तिचे बायोलॉजिकल आई वडील आम्ही दोघंजण इकडे आहोत, त्यामुळे तुला आता सईला माझ्यापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. एका बापाचं म्हणणं ऐक प्लीज प्लीज असं म्हणत रडत नाटक करत आरडत ओरडत हे सगळं करताना हर्षवर्धनला खूप मजा येत असते. आणि तोपर्यंत सई आता सागरचा हात धरून, बाबा बोल ना, मला तू सांग ना, मी तुझ्यासारखी का नाही दिसत, असं म्हणत असते. तोपर्यंत सावनी म्हणते, हर्ष काय चाललंय? हर्ष म्हणतो, हे बघ, त्याला न त्याच्याच औषधाने आता मला संपवायचं आहे. आता एक प्रकारे तो आतून संपलेला आहे, माझा एक डाव टाकला की पूर्णपणे तो नेस्तनाबूत होईल. तोपर्यंत सईचा हट्ट चालूच असतो, बाबा सांग ना मी कुणासारखी दिसते. आणि आधीच याच्या डोक्यामध्ये सागरच्या हर्षवर्धनचा राग असतो, त्यामुळे तो चिडलेला असतो. चिडलेला आता सागर सईला जोरदार धक्का देतो आणि तिकडे तितक्यात आता बापू येतात आणि सईला सावरतात. बापू सईला सावरतात आणि आता सगळेच जण हे दृश्य पाहतात. बापू म्हणतात, सागर काय चाललंय तुझं, काय करतोयस तू हे सगळं? सागर रागारागात सईकडे पाहत असतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता हिला घेऊन जा तिकडे. यावरती सगळ्यांनाच खूप धक्का बसतो की अचानकपणे सागरला झालंय तरी काय. सगळेच जण हे दृश्य पाहत असतात आणि आता मुक्ताला राग राग येत असतो. मुक्ता विचार करते, कसा आहे हा माणूस, आणि ती आता रागाने पाहते, सईला आपल्या जवळ घेते. सई माऊ काही नाही, सगळं काही ठीक आहे, चल आपण आपल्या रूममध्ये जाऊया. आणि ती सईला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे आता इंद्राला हे काही आवडत नाही, म्हणजे आता सईला सागरने ओरडलं तर हिला कशाला रूममध्ये न्यायला पाहिजे असा विचार करत इंद्रा रागारागात रूममध्ये यायला जाते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, सई माऊ आता लवकरात लवकर झोपी जा हा. सई सांगते, मुक्ताई मला काही झोप येत नाहीये, तू अंगाई गाशील का? यावरती मुक्ता सांगते, जर मी अंगाई गायली ना तर तशीही तुझी झोप उडून जाईल, त्यामुळे तू झोपण्याचा प्रयत्न कर बरं बाळा. यावरती आता सई सांगते, मुक्ताई तुला मी एक सिक्रेट सांगू का? तितक्यात तिथे इंद्राची एंट्री होते. सई म्हणते, मुक्ताई मला ना बाबा अजिबात आवडत नाही, मला बाबांची खूप भीती वाटते. आज त्यांनी जे केलं ना त्यामुळे मला त्यांच्याबद्दलची भीती अधिकच वाढली. इंद्रा हे सगळं ऐकत असते आणि तिला सईने मुक्तासोबत हे सगळं शेअर केलेलं बिलकुल आवडलेलं नसतं. त्यावरती मुक्ता म्हणते, ए सई बाळा मी आहे की नाही, ये माझ्याजवळ. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि म्हणते, सई बाळा तुझ्या बाबांबद्दलचा हा विचार तू मनातून काढून टाक बरं. अगं तुझा बाबा तुझ्यावरती खूप प्रेम करतो, म्हणजे दिवस रात्र तुझाच विचार करत असतो, तू काही काळजी करू नको, चल मी तुला बाबांकडे नेते. यावरती सई म्हणते, नाही मी बाबांकडे अजिबात येणार नाही, मी माझ्या मुक्ताईसोबत राहणार, मला बाबा नाही आवडत. असं म्हणत आता सईने एका क्षणात सागरबद्दल आपलं मत बनवल्यामुळे इंद्रा खूप चिडते आणि म्हणते, हे बघ बाबा तुझ्यावरती खूप प्रेम करतो, बाबा कधीतरी ओरडला तर असा राग नसतो करून घ्यायचा. असं म्हणत इंद्रा सईला समजावते, पण एवढ्याशा सईला हे मात्र काही कळत नसतं. मुक्ताला ह्या सगळ्याचा खूप त्रास होत असतो. इंद्रा रागारागात बाहेर निघून जाते. बाहेर आल्यावरती बापूसुद्धा खूप चिडलेले असतात आणि म्हणतात, आजकाल सागरचं हे वागणं मला काही पटत नाहीये. इंद्रा म्हणते, काय झालं तरी काय, एवढं असं काय वागणार, जसा बाप वागणार तसाच मुलगा वागणार. या बापू म्हणतात, म्हणजे म्हणजे मी सुद्धा सागरसोबत असंच वागलो तुला म्हणायचं आहे का? इंद्रा म्हणते, मला तसं काय म्हणायचं नाही, पण एका बापाने आपल्या पोरीला ओरडला तर काय बिघडतंय? बापू म्हणतात, नाही पण ही पद्धत त्याची योग्य नाही, आज सईसोबत जे काही वागलंय ना ते मला काही पटलं नाही. असं म्हणत बापू आपला विरोध दर्शवत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता म्हणते, मला खरंच हे पटलं नाहीये, म्हणजे आत्तापर्यंत हे सगळं घडत होतं मी गप्प होते, पण आज जे सईसोबत वागलेत ना सागर, मला हे पटत नाहीये. कारण सई किती घाबरले माहितीये का, याच्या आधी ती बाबा बाबाबद्दल बोलायची, मला बाबा आवडतो म्हणायची, पण आज सडनली सईने मला बाबा आवडत नाही, मला बाबाची भीती वाटते असं बोलली. कळतंय का तुम्हाला सगळ्यांना की हे किती भयंकर आहे ते? असं म्हणत मुक्ता आता सागर वागला ते चुकीचं आहे, एखाद्या लहान मुलीसोबत हे वागणं मला पटत नाही.
त्यावरती इंद्रा म्हणते, काय गो, तुझ्या बाबांनी तुला कधी ओरडले नाही का? म्हणजे तुझे बाबा तुला ओरडले, रागवले तर तू बाबाबद्दल असं मत करून घेतेस का? माझा सागर त्याच्याच मुलीला ओरडलाय ना. यावरती मुक्ता म्हणते, एक तर तुम्ही माझ्या बाबांना आणि सागरला कम्पेअर केलं ते चुकीचं आहे. ठीक आहे, तुम्ही कम्पेअर केलं असेल, पण तुम्हाला सगळ्यांना काल रात्री घडलेला प्रकार माहिती नाहीये. काल रात्री सुद्धा ते ज्या प्रकारे सईसोबत वागले ना, ते सगळं पाहणं खूप भयंकर होतं. असं म्हणत मुक्ता आता काल रात्रीचा प्रकाराबद्दल बोलल्यावरती बापू म्हणतात, काय वागला काल रात्री? मुक्ता म्हणते, जाऊ दे, नको. यावरती आता मात्र बापू म्हणतात, नाही मुक्ता, आम्हाला सत्य समजलंच पाहिजे. असं म्हणत बापू मुक्तावरती आता प्रेशर करतात की काल रात्री काय घडलं होतं. मग मुक्ता काल रात्री घडलेला सगळा प्रकार सांगते. ज्या वेळेला पार्टीमधून एकटाच आता सागर घरी आला होता, तो दारू पिऊन घरी आला होता आणि सई अशीच त्याच्या जवळ गेली असता त्याने धक्का देऊन सईला बाजूला केलं होतं. हा प्रकार दुसऱ्यांदा घडलाय. मुक्ता सांगते, काल रात्री सई ज्या पद्धतीने घाबरली होती ना, दारू पिऊन सागरने तिला ढकलली. एक बाप म्हणून मुलीशी वागण्याची ही कुठची झाली पद्धत? असं म्हणत मुक्ता रात्रीचा सगळा प्रकार सांगते. बापू म्हणतात, नाही, आज त्याने सगळी हद्द पार केलेली आहे, सागरला शिक्षा तर झालीच पाहिजे. यावरती इंद्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही? कोणत्या तरी टेन्शनमध्ये असेल ना तो माणूस, असं कधी करतो? ज्या वेळेला त्याला टेन्शन असेल ना, टेन्शन असल्यावरती माणसं असं वागतात चुकून माकून कधीतरी, एवढं काय त्याचं? एका बापाने मुलीला ओरडलं तर एवढा इश्यू का करताय तुम्ही? असं म्हणत इंद्रा ठामपणे आपल्याच मुलाची बाजू घेतो. पण त्याच वेळेला इकडे बापू म्हणतात, काय बोलतेस तू इंद्रा? अगं ह्या गोष्टीचं स्पष्टीकरण कधी होणारच नाही. इंद्रा म्हणते, हो लहान आहे ना ती पोरगी, तिला ओरडलं तर एवढं काय तुम्ही तिच्या मनामध्ये सागरविषयी विष पेरण्याचं काम करताय? मुक्ता सांगते, लक्षात घ्या, टेन्शन आयुष्यामध्ये सगळ्यांना असतात, सगळ्यांना टेन्शन असतात, पण म्हणून टेन्शनच्या भरामध्ये आपल्या इवल्याशा पोरीला कुणी असं वागवत नाहीये. यावरती इंद्रा सांगते, हे बघ अगं बाई माणसाने घरामध्ये काही गोंधळ चालू असेल किंवा घरामध्ये काही प्रॉब्लेम चालू असेल तर त्या प्रॉब्लेममध्ये आगीत तेल ओतल्यासारखं काम नसतं करायचं, तर तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल, ती आग कशी शांत होईल हे पाहायचं असतं. आणि कोण आहेस ग तू माझ्या सागरला हे बोलणारी? यावरती सई सांगते, मी न मी आहे मुक्ता सा सईची आई, आणि सईची आई याच नात्याने तुम्ही मला ह्या घरात आणलं होतं ना, तर सईसाठी जे योग्य अयोग्य आहे ते ठरवण्याचा मला अधिकार आहे, असं म्हणत मुक्तासुद्धा आपली बाजू ठामपणे सांगते. तितक्यात तिथे सागर येतो. त्यावेळेला इंद्रा म्हणते, सागऱ्या तू दमला असशील ना, जा बरं तुझ्या रूममध्ये जाऊन तू झोप, असं म्हणत ती सागरला रूममध्ये जाण्यासाठी सांगते. तर आता इकडे मुक्ता सईकडे जायला निघते. इंद्रा म्हणते, तू कुठे चाललीस? यावरती मुक्ता सांगते, मी सईच्या रूममध्ये जाते. इंद्रा म्हणते, काय गरज नाहीये, इतके दिवस सईला मीच झोपवते ना, आता सुद्धा सईच्या रूममध्ये जी आजी जाईल तिला झोपवेल, तू जायची काय गरज नाहीये, तू तुझ्या रूममध्ये जा, असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला इकडे रूममध्ये म्हणजे सागरच्या रूममध्ये पाठवते. इकडे मुक्ताला जायचं असतं सईच्या रूममध्ये, पण सागरच्या रूममध्ये जबरदस्ती पाठवायला लागल्यामुळे मुक्ताची चिडचिड होत असते आणि रूममध्ये आल्यावरती पुन्हा दोघांची तसेच वादावाद होतात. इकडे सागरला टी व्ही पाहायचा असतो, वॉल्यूम पण फुल करायचा असतो. मुक्ता सांगते मला लवकरात लवकर उद्या जायचं आहे क्लिनिकमध्ये, आवाज कमी करा. सागर म्हणतो पण मला उद्या लवकर उठायचंच नाही आहे, मला उद्या आरामात जायचं आहे. असं म्हणत सागर टी व्हीचा वॉल्यूम फुल करतो. मुक्ता आता डोळ्याला आय मास्क लावून आणि अंधार करून झोपण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा सागरच्या टी व्हीचा आवाज खूप असतो. मुक्ता त्याला कमी करायला सांगते, सागर ऐकायला तयार नसतो. मुक्ता झोपण्याचा प्रयत्न करते, तोपर्यंत सागर वॉशरूमला जातो. मग मुक्ता रिमोट घेते, टी व्ही बंद करते, रिमोट आपल्या उशीखाली लपवते, लाईट ऑफ करते आणि झोपते. मग आता रिमोट घेण्यासाठी सागर मुक्ताच्या उशाजवळ येतो आणि तिच्या उशाखालून रिमोट काढण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता झोपलेली असते. सागर मुक्ताची नोकझोक तर चालूच असते आणि सईसुद्धा आता या सगळ्यामध्ये सामील असते.